The art of war आणि सन झू. लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले. वाचक Deepti Dandekar. व्यवस्थापनाचं महत्त्व उद्योग क्षेत्रात किंवा व्यवसाय विश्वात आवश्यक असतं असाच सर्वसाधारणपणे समज आहे. मात्र सगळ्यात जास्त व्यवस्थापन कौशल्य पणाला लागतं ते युद्धभूमीवर. युद्धात शत्रू हे एका तऱ्हेने स्पर्धकच असतात. इथेही नेतृत्वाची नितांत आवश्यकता भासते. उद्योग व्यवसायाप्रमाणेच युद्धातही निरनिराळे डावपेच आणि स्ट्रॅटेजीज आखाव्या लागतात. युद्धात सफलता मिळणार की नाही ते या नियोजलेल्या व्यवस्थापन कौशल्यावरून ठरतं. सध्या तर मॅनेजमेंट क्षेत्रातही युद्धातल्या डावपेचांवर असलेल्या पुस्तकांचं महत्त्व खूपच वाढलंय. याचं कारण हे डावपेच केवळ युद्धापुरते राहिले नसून ते सगळीकडेच कामी येतात. ख्रिस्तपूर्व 500 साली सन झू यानं लिहिलेलं द आर्ट ऑफ वॉर हे पुस्तक तेव्हा जितकं महत्त्वाचं ठरलं तितकंच आजही ते गाजत आहे. 21व्या शतकात न्यूयॉर्कमधल्या समुद्रासमोरच्या मॅनहॅटनमधल्या एखाद्या सुळक्यासारख्या इमारतीतल्या 100व्या मजल्यावर 2500 वर्षानंतर आपल्या पुस्तकावर सूटबूट घातलेली मंडळी तासनतास चर्चा करत राहतील याची हे पुस्तक लिहिताना सन झूला कल्पनाही नसेल. आधुनिक काळात डावपेच किंवा स्ट्रॅटेजी यावर खोलवर विचार मांडण्याचं श्रेय आयगॉर अँसॉफ याला देण्यात येतं. पण माणसानं दुसऱ्या माणसाशी भांडायला सुरुवात
Sample complete. Ready to continue?